सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर उपकेंद्रात जर्मन भाषेसह तीन पदवी अभ्यासक्रमास सुरुवात केली जाणार आहे. उपकेंद्राच्या बाबुर्डी घुमट येथील इमारतीचं उद्या रविवारी दिनांक तीन सकाळी दहा वाजता उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवप्रसाद घालमे, सचिन गोरडे उपस्थित होते. रविवारी होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी राहणार आहेत. कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, आमदार निलेश लंके, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे, उपकेंद्र संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी यांच्यासह आयोजन आणि व्यवस्थापन परिषदेचे सदस्य उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं.
आपण आता बघत आहात की ही बिल्डिंग जी उभी राहिली यामध्ये खालच्या फ्लोअरला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक आहे, लायब्ररी आहे आणि वरच्या फ्लोअरमध्ये क्लासरूम्स आहेत. आता सध्या आपण इथे कॉम्प्युटरचा कोर्स सुरू करतो, डाटा प्रोसेसिंगचा कोर्स आपण सुरू करतो इथे, नंतर ए आयचा कोर्स सुरू करतो आणि जसं काल सांगितल्याप्रमाणे जर्मन लँग्वेजचा पण आपण कोर्स सुरू करत आहोत की ज्याची डिमांड आहे. आणि बेसिकली तो इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी, जे महाराष्ट्र शासनाचा आणि जर्मन गव्हर्नमेंटचा जो करार झाला की त्यांना जी रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला ताबडतोब आपल्याला कळवण्यात आली विद्यापीठाला की तुम्ही सुरू करा म्हणून, आपण तो प्रायोरिटीवर सुरू करत आहोत. सध्या तरी शंभर विद्यार्थीचा बॅच आपण पहिले घेत आहोत आणि नंतर जाऊन पुढे जाऊन म्हणजे शंभर विद्यार्थी हा जो कोर्स आहे हा चार वर्षाचा कोर्स आहे, डाटा डाटा कोर्स जो आहे, तर त्यामुळे ते शंभर शंभर असे चारशे आणि जर्मनची आहे भाषा तो सहा महिन्याचा कोर्स आहे. एक साधारण आपण असं धरूया की दीडशे दोनशे विद्यार्थी तरी एकाच वेळी राहतील आपल्याकडे. आणि तसं एक्सपान्शनमध्ये अजून ह्या बिल्डिंगचा अजून दोन मजली होणार आहे, त्यामध्ये सुद्धा क्लासरूम्स येणार आहेत, प्लस बाकीच्या फॅसिलिटीज, लायब्ररी आणि कॉम्प्युटर लॅब पण उभी राहणार आहे त्याच्यामध्ये. आणि पुढे जाऊन बॉईज आणि गर्ल्स हॉस्टेलची आपण व्यवस्था केलेली आहे याच्यामध्ये. आणि ह्या मुलांना मुलींना गावात येण्यासाठी आपण बस सर्व्हिस पण सुरू करत आहोत, मोफत बस सर्व्हिस सेवा सुरू करत आहोत त्यांच्यासाठी आणि आणि प्लेग्राऊंड पण राहणार आहे. आता या याचं भूमिपूजन जे झालं होतं दीड दोन वर्षापूर्वी, त्यावेळी चंद्रकांत दादा उच्च शिक्षण मंत्री, परत राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री हे सगळे होते. या उद्घाटनासुद्धा ते सगळे हजर राहणार आहेत. प्लस आपण ह्या विभागाचे खासदार जे आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील, अरुण आपले हे संग्राम जगताप आहे, निलेश लंके, आपण या सगळ्यांना आपण बोलवलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे जे सिनेटचे आणि मॅनेजमेंट काउन्सिल जे जे आपले लोक इथे इन्व्हॉल्व होते ते सगळ्या जागेच्या प्रोक्युरमेंटमधून आणि हे सगळ्या फरक प्रामुख्याने जसे आपले न नगरचे अभय आगरकर जे आहेत किंवा बाळासाहेब हराळ आहेत, त्यांनी जागा ही जी मिळवून दिली, विशेषतः खरं मी त्यांचे आभार मानतो की त्यांच्यामुळे हे सगळं उभं राहिलं. आणि आगरकर साहेबांनी आणि काही मंडळींनी इथे नगरमध्ये सगळं त्या जागेचा पाठपुरावठा करून सरकारी याच्यामध्ये त्या सगळ्यांना मी बोलवलेलं आहे, ते येणार आहेत. त्यामध्ये अकोल्याचे आदिवासी कॉलेजचे प्राचार्य कारोडे सर पण आहेत. अशी बरीच मंडळी आहेत की जे त्यांना मी आज उद्या इथं सगळ्यांना बोलवलेलं आहे. मी त्यांचा आदर सत्कार पण करणार आहेत. कारण शेवटी कसं आहे, हे काही आमच्या एकट्याचं काम नाही, तिथं हे सगळं टीम वर्क आहे आणि जे जे याच्यात इन्व्हॉल्व आहे मी सगळ्यांना बोलवलं आहे. पण हे सगळं उभं करत असताना याच्यात बरेच वर्ष गेले, याच्यामध्ये बऱ्याच अडचणी उभ्या राहिल्यात. पण साहेब लोकांनी आम्हाला, नामदार साहेबांना, सुजयने आम्हाला, प्लस जे सरकारी अधिकारी आहेत, कलेक्टर म्हणा, सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप मदत केली, वरच्या लेवललासुद्धा सरकारी याच्यामध्ये, कारण हे तेवढं काम सोपं नाही आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जवळजवळ हे सगळं करण्यासाठी तेहतीस परवानगी आम्हाला घ्यावं लागल्या. एक नाही पण तेहतीस परवानग्या. म्हणजे परवानगी जर घ्यायची असेल, एक जरी परवानगी घ्यायची असेल तर किती त्रास होतो आपल्याला माहिती. पण शेवटी आम्ही या सगळ्याच्यातनं लढा देऊन सगळ्यांची एकजुटीने सगळ्यांनी उभं करून आता हे जे स्वप्न होतं बऱ्याच वर्षाचं ते आता पूर्ण झालं आहे. आणि उद्या याचं ओपनिंग झाल्यानंतर काही आठ दिवसामध्ये इथं सगळे शिफ्ट होऊन इथं क्लासेस म्हणा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क सुरू होऊन जाईल. याचा बेसिकली फायदा विद्यार्थ्यांना जास्त होणार आहे. आज कसं आहे की विद्यार्थ्यांना पुण्याला जावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी. तो अकोल्याचा असेल, राजूरचा असेल का इकडं फार श्रीगोंदा त्या भागातला विद्यार्थी असेल, आणि तिथं गेल्यावर त्याचं काम होईलच त्या दिवशी असं नाही ना तिथं, कारण टी सी असतो, मार्कचे विषय असतात, मार्कशीट असतात, हे सगळं आता इथं त्यांना सगळ्या प्रोसेस इथं सगळं त्यांना अवेलेबल होणार. म्हणजे तो सकाळी आला की त्यांनी अर्ज केला की संध्याकाळी तो सगळे मार्कशीट असेल म्हणा, काय असेल, असेसमेंट असेल, ते सगळं घेऊन संध्याकाळी तो आपल्या आपल्या घरी जाऊ शकेल.
विद्यापीठाच्या नगर उपकेंद्राची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी मध्ये झाली. जिल्हा कार्यक्षेत्र या उपकेंद्राचं राहणार आहे. या अंतर्गत महाविद्यालय आणि परिसंस्थांची संख्या एकशे त्रेसष्ट आहे. दोन हजार शिक्षक ते एक लाख पंचवीस हजार विद्यार्थी राहणार आहेत. राज्य शासनाकडून बाबर्डी घुमट येथे त्र्याऐंशी एकर जमीन मिळाली आहे. नूतन इमारत ही अठरा हजार स्क्वेअर फुटाची आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.